हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर सगळे आनंदी असेल, मजेत असेल, स्वस्थ असेल अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर काल ना खूप पाऊस झाला. अगदी म्हणजे अक्षरशः पावसाने खूपच धुमाकूळ घातला. खूप हा अवकाळी पाऊस आहे. तसं तर आता सगळीकडेच पाऊस सुरू आहे, हा अवकाळी पाऊस. तर अक्षरशः खूपच पाऊस झाला काल आणि सगळे त्याच्यामुळे धूळ आणि जिकडून तिकडून इतका कचरा उडून आलेला आहे पूर्ण. आणि आज तेच सगळं काही साफ करायचं आहे. सकाळी पहिले तर ती Cleaning करायची आहे, कारण खूपच जास्त जिकडे तिकडे कचरा वगैरे आलेला आहे. तर चला,
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर चला, इकडे चहा ठेवलेला आहे मी आणि आता चहा घेणार आहे. म्हटलं सकाळी सकाळी छान चहा वगैरे घेऊन घ्यावं, फ्रेश वगैरे होऊन जावं म्हणून समोर थोडा वेळ उभं राहून मी चहा आपला मस्त एन्जॉय करून घेतला, कारण मग सगळं Cleaning ला लागायचं आहे. तर बघा कालच्या पावसाने कसं झालेलं आहे सगळं मागे वगैरे. इथे थोडं पाणी पण जमा होतं आणि सगळा कचरा उडत आलेला आहे पूर्ण आणि सगळी पायऱ्यांवर वगैरेही खूप धूळ आलेली आहे. तर सगळं आज क्लीन करायचं आहे मला. तर इकडे ना जांभूळ पडले होते वाऱ्याने सगळे, तर तेच मी उचलून घेतले झाडझूड वगैरे करण्याआधी आणि त्याला छान स्वच्छ धुवून घरात ठेवून देणार. म्हणजे जाता येता मला एक एक मी घेऊन खात असते, कारण घरचे जांभूळ आहे आणि अगदी म्हणजे कोणत्याही रासायनिक पद्धतीने वगैरे पिकवलेले नाही आहे. अगदी फ्रेश घरच्या झाडाचे ताजे ताजे जांभळं आहेत ते. तर आणि जांभळाचे भरपूर फायदे आपल्या शरीराला मिळत असतात. जसं की आपल्या शरीरामध्ये हिमोग्लोबिन कमी असेल तर त्याची वाढ होत असते जांभूळ खाल्ल्याने. तसंच जांभळामध्ये पोटॅशियमची मात्राही भरपूर प्रमाणामध्ये असते आणि आपलं जे पाचनतंत्र असते तेही त्याच्याने व्यवस्थित राहते. आणि घरचे जांभळं आहेत तर मस्त असे चवीलाही खूप गोड आहेत ते. मार्केटमधनं वगैरे आणले तर ते खाल्ले की तोंड एकदम तुरट येऊन जातं आणि ते मग जास्त खाण्याची इच्छा होत नाही. मात्र हे झाडाचे अगदी फ्रेश आहेत तर अगदी खायला चवीला गोड असतात आणि अगदी खातच राहावं असं वाटत असतं. तसंही सीझनला येणारं कोणतंही फळ असो ते खाल्लंच पाहिजे, कारण त्याचे फायदे आपल्याला मिळत असतात. तसंच आपली रोगप्रतिकारशक्तीही वाढत असते. त्यामुळे जे सीझनला येणारी भाज्या असो किंवा फळं असो त्या गोष्टी आपण खाल्ल्याच पाहिजे. तर चला, इकडे मी समोरचं सगळं खिडकी वगैरे पुसून घेतली. चेअरवर वगैरे सगळी धूळ आली होती आणि सगळं तेच क्लीन करून घेतलं आणि समोरचा पोच, सगळ्या पायऱ्या वगैरे मी झाडून घेतल्या.
समोरची सगळी झाडझूड वगैरे डस्टिंग वगैरे झाली होती माझी. आणि नंतर मग मी मागे आली होती. तर हा वॉशिंग एरिया आहे जिथे कपडे वगैरे धुवत असते मी. तर इथला मग सगळं थोडंसं झाडझूड वगैरे करून घेतली, कारण झाडांची पानं वगैरे पडलेली होती, तर ती सगळी झाडून घेतली मी. आता झाडं वगैरे आहेत तर कचरा तर होणारच आणि झाडांशिवाय घराला शोभाही नसते. झाडं वगैरे असली की छान वाटतात घरामध्ये. आणि झाडांमध्ये वेळ घालवणं, त्यांच्या सानिध्यात राहणं मला खूप आवडतं. जसा वेळ मिळेल तसा मी झाडांमध्ये वेळ घालवत असते. आणि त्याच्याने जसं असतं ना की आपल्याला एखादं काम आवडतं आणि त्याच्यामध्ये आपण गुंतलो, ते करत बसलो, तर त्याच्यामध्ये वेळ गेला की एक वेगळी एनर्जी येत असते आपल्याला. त्याचप्रमाणे आपल्याला छान उत्साह असतो दिवसभर, काम करायलाही खूप छान वाटत असतं. नंतर मग मी इकडे मागे जो वॉशिंग एरिया आहे झाडून तर झाला होता माझा. नंतर इथे मी पाणी वगैरे टाकून घेतलं, कारण सगळी धूळ धूळ होती, तर पाणी वगैरेनी छान क्लीन होऊन जाते, म्हणून पाणी वगैरे टाकून खराटा वगैरे मी इथनं मारून घेतला. कारण हे क्लीन असलं की बरं पडतं, कारण इकडे वारंवार कामं करायला मागे यावं लागतं आणि हे सगळे पाय मग घरात जात असतात, त्यामुळे धुवून घेतलं की छान सगळी धूळ तिथली क्लीन होऊन जाते. आणि बघा मागची सगळी Cleaning वगैरे माझी झाली होती. मग नंतर मशीनला कपडे लावायचे होते मला, कारण काल पावसामध्ये हेही ओले झाले होते आणि सक्षमही ओला होऊन आला होता, त्यामुळे त्यांचेही रात्रीचे ओले झालेले कपडे होते. तर आणि अजून एक्स्ट्रा कपडे आहे, पण बघूया वातावरण जसं राहील तर मग तेही एक्स्ट्रा कपडेही लावायचे आहे मला.
जमा करायला इथे टोपलं ओपलं.
आणलं ना मी.
कुठे आहे टोपलं?
सक्षम दे ना ते बकेट दे ना पप्पाला, सुपली आणि बकेट.
खाली फेकण्यापेक्षा अजून
त्या बकेटमध्येच गोळा करून घ्या. ए सक्षम चल घे तू तिथला,
ते खालतच फेकू का डायरेक्ट?
तू इथला पूर्ण. नाही नाही नाही, बकेटमध्ये एका ठिकाणी.
तर वर स्लॅबवर आणि टिनाच्या पत्र्यावरही खूप कचरा झालेला होता आणि इकडून तिकडून आलेलाही कचरा असतो आणि झाडाचाही कचरा असतो. तर ते सगळं सक्षम आणि यांनी वरचं वगैरे सगळी Cleaning करून घेतली होती. तर खाली झाडाकडे पण भरपूर कचरा झाला होता मागच्या बाजूला, तर आई झाडत होत्या, तर हेही गेले आणि थोडीफार यांनी झाडझूड वगैरे केली. नंतर मी घरातली Cleaning करायला घेतली. तर इथे कूलरच्या समोर ना तिथनं भरपूर धूळ येत असते, तर ते सगळंच मी पुसून घेत होती. समोर हॉलमधला टेबल वगैरे सगळा पुसून घेतला, कारण सगळी घरातही धूळ धूळ झाली होती. आणि नंतर मग झाडझूड वगैरे करायला घेतली.
तर सिंक वगैरेही सगळा क्लीन करून घेतला मी. आणि मग मला फरशी पुसायची होती, तर मग मी खडे मीठ वगैरे टाकून घेतलं पाण्यात. जसं की मी आधीही सांगितलेलं आहे की खडे मीठ टाकून वगैरे फरशी पुसल्याने घरातील नकारात्मक जी ऊर्जा आहे असते ती निघून जाते व घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येत असते. तर मी रोजच खडे मिठाचा वापर करीत असते, फरशी पुसताना पाण्यामध्ये टाकत असते. आणि त्यानंतर मग मी सगळी घरातील वगैरे फरशी पुसून घेतली, त्याचप्रमाणे सगळ्या पायऱ्या वगैरे पुसून घेतल्या. आणि मग सगळ्यांसाठी मी नाश्ता वगैरे बनवला. आणि कपडे वगैरे सगळे धुवून झाले होते, तर पिळून वगैरे घेतले मी आणि ड्रायच करून घेतले मशीनला, कारण आभाळ ऊन असंच होतं, वातावरण काही व्यवस्थित होतं नाही, त्यामुळे लवकर वाळायला हवे म्हणून सगळे ड्राय करून मग मी कपडे वगैरे टाकून घेतले. तर चला इथेच मी माझ्या व्लॉगचा एंड करते. तर व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.